नमस्कार मित्रांनो मी संगीता लहानपणापासून मी अनाथ होते माझ्या आई बाबा कुठे होते मला माहीत नव्हतं मी खूप लहान होते तेव्हा ते। मला एका मावशीने सांभाळलं होतं मी एका झोपडपट्टीत राहत होते तिथे सगळेजण मोलमजुरीत काम करत होते ज्या मावशीने मला सांभाळलं होतं तीही अशीच कोणाच्या तरी घरी जाऊन मोलमजुरी करायची त्यामुळे आम्हाला जेमतेम खाण्यासाठी पैसे मिळत होते तिची परिस्थिती गरीबाची असल्यामुळे मला शिक्षणही घेता आलं नव्हतं त्यामुळे मला लिहिता वाचता येत नव्हते मी मोठी झाल्यानंतर मीही मजुरीचे काम करू लागले माझे काम चोख होते आणि स्वच्छताही होती मी घरातली धुनी भांडी आणि घरातले सगळे काही काम करत होते माझे काम चांगले आहे हे कुठून तरी एका बिझनेसमॅन माणसाला समजलं त्यांनी मला त्याच्या घरी बोलून घेतलं आणि मला त्याच्या घरीच राहायला दिलं आणि घरातील सर्व कामे स्वयंपाक घुन भांडी घर आवरणे पसारा आवरणे मी हे काम त्याच्या घरी राहून करत होते त्या घरात फक्त दोन माणसे होती एक म्हणजे ज्याने मला हे काम दिलं होतं आणि दुसरा म्हणजे त्याचा लहान भाऊ असे दोघे जण राहत होते मोठ्या साहेबांचं माहीत नाही लग्न का झालं नव्हतं पण लहान साहेबांचे ही लग्न झाले नव्हते आणि त्यांचे आईवडील कुठे आहेत हेही माहीत नव्हतं पण ते दोघे भाऊ एकमेकांचे जीव होते मोठे साहेब लहान साहेबांवर खूप प्रेम करत होते मोठ्या साहेबांनी लहान साहेबांना लहानपणापासूनच एकट्यानेच वाढवलं होतं त्यामुळे छोटे साहेब खूप हट्टी झाले होते आणि त्यांना एखादी गोष्ट पाहिजे असेल तर कोणत्याही परिस्थितीत ते मिळवत होते छोट्या साहेबांना कशाचेही भान नव्हते ते कसेही पैसे उधळत होते पण मोठे साहेब खूप विचार करून सगळी कामं करत होते त्यामुळे त्यांचा बिझनेस खूप मोठा झाला होता घरात कशाचीही कमी नव्हती मोठे साहेब काम म्हणजे काम बाकी काही नाही पण छोटे साहेब फक्त मौज मजा मस्ती करत होते कोणत्याही कामाला ते हात लावत नव्हते आणि मोठ्या साहेबांना कंपनीमध्ये हातभारही लावत नव्हते घरात बसून असायचे त्यांचे घानरडी नजर सारखी माझ्यावर असायची म्हणून मला त्या घरी काम करण्यासाठी खूप भीती वाटत होती पण माझा नाईलाज होता मला हे काम करावे लागत होत एक दिवस मी साफसफाई करत असताना छोटे साहेब पाठीमागून अचानक आले आणि मला मिठीत घेतले तेव्हा माझ्या अंगावर सरसरून काटा आला मला ते सोडतच नव्हते मला खूप भीती वाटत होती मी मोठे साहेब मला कामावरून काढून टाकतील पण माझंही तारुण्याचं वय होत त्यामुळे ते मला हवहस वाटत होतं मलाही त्यांना सोडू वाटत नव्हतं नंतर अचानक मोठ्या साहेबांनी मला आवाज दिला तेव्हा मी खूप घाबरले मला वाटलं मोठ्या सरांना सगळं समजलं असेल आणि ते मला कामावरून काढून टाकण्यासाठी बोलवत आहे मी घाबरून तेथून मोठ्या सरांकडे गेले सरांनी मला त्यांच्या साईडला सोप्यावर बसण्यासाठी विनंती केली पण मी मोठ्या साहेबाचा खूप आदर करायची मी त्यांना म्हणाले साहेब माझी एवढी अवकाळ नाही की मी तुमच्या साईडला सोप्यावर बसेल मी खाली ठीक आहे मोठे साहेब नंतर ठीक आहे असे म्हणाले आणि परत जे काही म्हणाले ते ऐकून मला खूप आश्चर्य वाटले ते मला म्हणाले संजना तू घरी आल्यापासून माझा बिझनेस खूप चांगला चालायला लागला आहे आणि खूप भरभराटही झाली आहे तू माझ्यासाठी लक्ष्मी बनून या घरात आली आहेस आणि तू आमच्या घरात एक सदस्य म्हणून आली आहेस त्यामुळे आज मी तुझ्यावर खूप खुश आहे काल तू माझ्याकडे दहा हजार रुपये मागत होती पण मी आज तुझ्यावर खूप खुश असल्यामुळे वीस हजार रुपये देत आहे पण आता तू कायमच आमच्या घरी काम करायचे कधीही आमच्या घरातून सोडून जायचे नाही मोठे साहेबांचा हा मोठेपणा बघून मला खूप वाईट वाटत होते कारण त्यांचा छोटा भाऊ वेगळ्या विचाराचा होता त्यानंतर मी छोट्या साहेबांना धन्यवाद देऊन आपल्या कामासाठी निघून गेले दुसऱ्या दिवशी मोठे साहेब म्हणाले की मी काही कामानिमित्त पाच सहा दिवसासाठी बाहेर गावी जाणार आहे त्यामुळे तू आपले घर समजून चांगले देखरेख कर आणि कोणत्याही गोष्टीची काळजी करू नको भीती वाटून देऊ नको काहीही प्रॉब्लेम असेल तर मला सांग असे म्हणून मोठे मालक त्यांच्या कामानिमित्त बाहेर गेले नंतर त्याच दिवशी मी काम करत असताना छोटे मालक अचानक आले आणि मला मिठीत घेतले नंतर ते म्हणाले आज कशाला घाबरतेच आज तर दादा ही घरी नाही त्यामुळे आपल्या दोघांचेच राज्य आहे पण मला मोठ्या साहेबांना धोका द्यायचा नव्हता मला हे खूप विचित्र वाटत होतं पण छोटे साहेब म्हणाले अगर तू घाबरू नकोस मी तुझ्याशी लग्न करेल तुला या घरची राणी बनवून ठेवीन तुला मी माझी पत्नी म्हणून स्वीकारतो असे म्हणून त्यांनी मला मिठीत घेतले आणि माझ्यावर भरभरून प्रेम करू लागले मला त्यांच्यावर विश्वास होता की ते खरं माझ्याशी लग्न करतील असेच ते रोज माझ्यावर प्रेम करत होते मी त्यांना म्हणाले आपण चुकीचं तर करत नाही ना आपण सगळे हद्दपार केली आहे तेव्हा छोटे साहेब म्हणाले की तू काही काळजी करू नकोस आज दादा घरी आला की मी आपल्या लग्नाची बोलणी करेल नंतर असेच दिवस गेले आणि रात्रीच्या वेळेस मला कोरड्या उलट्या होऊ लागल्या मला समजून चुकलो होतं की मी आता प्रेग्नेंट आहे मी छोट्या साहेबाकडे गेले आणि त्यांना म्हणाले आपण लग्न कधी करणार आहोत लग्न काय होईलच पण आज मला तुझ्यावर प्रेम करायची इच्छा झाली आहे पण मला खूप त्रास होत होता मला खूप चक्कर येत होती त्याला हे दिवसच नव्हतं की माझी तब्येत बिघडली आहे तरीही ते माझ्यावर जबरदस्ती करू लागले मग मी त्यांना जोराने बाजूला ढकललं आणि मी जे काही सांगितलं त्याच्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली मी म्हणाले मी आज असं काहीही करणार नाही आणि इथून पुढे आपण लग्न झाल्याशिवाय असं काहीही करायचं नाही त्यांना खूप आश्चर्य वाटलं कारण सहा महिने मी सहन करत होते सहा महिने आम्ही एकमेकांवर प्रेम करत होतो मग ही अशी का करत आहे ते म्हणाले आज का तू अशी का करत आहेस तेव्हा मी त्यांना सांगितलं की मी प्रेग्नेंट आहे आणि मी तुमच्या बाळाची आई होणार आहे हे बोलणे ऐकून त्यांना माझा खूप राग आला ते म्हणाले हे शक्य नाही तू माझ्या बाळाची आई होऊ शकत नाही हे दुसऱ्या कुणाचं तरी पाप आहे ते माझ्या माथ्यावर फोडू नकोस तेव्हा मी जीवनाच्या आकंताने त्यांना म्हणाले की मला माझ्या इज्जतीशिवाय माझ्याकडे दुसरी कोणतीच प्रॉपर्टी नाही मी अशी धोका कोणाला देऊ शकत नाही तुम्ही मला वचन दिलं होतं तुम्ही माझ्याशी लग्न कराल म्हणून चला आता आपण आपण तुमच्या दादांना सांगून लग्न करू तेव्हा छोटे साहेब म्हणाले तू हे बंगला गाडी ही सगळी प्रॉपर्टी बघून मला तुझ्या जाळ्यात ओढून घेत आहेस हे पाप माझं नाही हे बाळ माझं नाही प्लीज तू हे खोटं बोलू नकोस आणि मी तुला वचन दिलं नव्हतं की मी तुझ्याशी लग्न करेन मी म्हणाले मी आता मोठ्या साहेबांना सगळं खरं खरं सांगणार आहे तेव्हा ते, ते मला रागाने घराबाहेर काढून लागले छोटे साहेब म्हणू लागले तू आमच्या दोघा भावांमध्ये भांडण लावू नकोस तिथून चालती हो मग मी तिथून रडत रडत निघून गेले आणि छोटे मालक म्हणाले की मी तुझ्यासारख्या छप्पन मुलीवर असं रोज प्रेम करतो तू कोण कुठले आणि तू या घरची मालकीन होणार तुझ्यासारखी भिकारी मी माझ्या घराची आब्रम नाही जाऊन देणार हे बोलणे ऐकून मी रडत रडत मोठ्या साहेबाकडे निघून गेले आणि त्यांना घडलेला प्रकार सगळा सांगितला तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटले ते खूप हैराण झाले आणि त्यांना खूप रागही आला होता त्यांनी लगेच छोट्या साहेबांना बोलून घेतले आणि म्हणाले ही जे काही बोलत आहे ते खरे आहे का तेव्हा छोटे साहेब म्हणाले हे सगळं कुठं बोलत आहे आणि मी हिच्याशी लग्न केलं तर आपल्या घरची इज्जत जाणार नाही का दादा ही सगळं हिला प्रॉपर्टी म्हणजे म्हणून हे सगळं करत आहे तू हिच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देऊ नकोस तेव्हा मोठे साहेब म्हणाले तू गप बस ही गेली पाच वर्ष आपल्याकडे काम करत आहे मी हिला चांगलं ओळखून आहे ही अजिबात खोटं बोलणार नाही आणि तू जर खरं बोलत असेल तर चल आपण डी एन ए टेस्ट करू आहेस तयार डीएनए करायला असे म्हणून त्यांनी छोट्या मालकांना एक कानाखाली मारले तेव्हा छोट्या मालकांनी सगळं कबूल केलं आणि म्हणाले दादा मला माफ कर मी भावनेच्या भरात हे सगळं केलं तेव्हा मोठे साहेब म्हणाले की तुला हे सगळं करताना अब्रू दिसली नाही आणि आता लग्न करायच्या वेळेस तुला तुझी इज्जत मोठी वाटत आहे ते काही नाही आज इथे लगेच आपण कोर्टात जायचं आणि तू हिच्याशी लग्न करायचं असे म्हणून मोठ्या साहेबांनी आमच्या दोघां